यांनी आपली उपस्थिती दर्शवत प्रतिमेचे मनोभावे पूजन केले.
airoli रहिवाशी संघ एक चांगल्या विचाराची माणसं ही एकत्र येऊन एक संघ होऊन आपल्या माध्यमातून आपल्या परिसराचा, आपल्या समाजाचा चांगल्या प्रकारचा विकास व्हावा, आपल्या मौलिक सूचना, आपलं मौलिक कार्य हे सर्वांच्या उपयोगी पडावं याकरता सातत्यानं काम करणारा त्या ठिकाणी हा वर्ग, ज्या ठिकाणी द्वेष आहे, ज्या ठिकाणी अन्याय आहे, ज्या ठिकाणी दुर्बलाला कमी दाखवण्याची त्या ठिकाणी वृत्ती आहे, अशा ठिकाणी सर्वसामान्यांना पुढे येऊन नागरिकांचं संरक्षण केलं पाहिजे. आणि आज या ऐरोली परिसरामध्ये वातावरण सात्विक राहावं, शांततेचं राहावं आणि सर्वांना मान सन्मान मिळावा याकरता आपण सर्वजण सर्व छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे एकत्र आलो आहोत. त्यामुळे चुकीच्या गोष्टीचा नाश नक्कीच होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
यावेळी माजी नगरसेवक अशोक पाटील, समाजसेवक दिनेश पारख, हिरामण राठोड, समाजसेवक बापू पोळ, शिवाजी खोपडे, युवा नेते सुशील कुमार गावडे, समाजसेवक जितेंद्र पारख यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच या प्रसंगी महिलांना सौभाग्याचे लेणे देत पूनम सुकाळे, शीतल शिंदे तसेच इतर महिलांनी हळदी कुंकू देखील लावले. तसेच महिलांनी काही पारंपरिक खेळ देखील सादर केले. या कार्यक्रमाविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
नमस्कार, मी पूनम कैलास सुकाळे, समाजसेविका, प्रभाग क्रमांक 8, भारतीय जनता पार्टी. आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक 8 येथे सेक्टर 8A या ठिकाणी पहिल्यांदा शिवजयंती साजरी करण्यात आली आणि त्यामध्ये प्रभागातील नागरिकांनी खूप छान प्रकारे प्रतिसाद दिला. ते विविध प्रकारचे कार्यक्रम राबवण्यात आले. या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि या कार्यक्रमासाठी संदीप नाईक साहेब यांनी स्वतः उपस्थिती दाखवून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. संध्याकाळी महिलांच्या हळदी कुंकू समारंभ घेण्यात आला. त्यामध्ये महिलांचे विविध गेम्स घेण्यात आले आणि त्यामध्ये महिलांनी खूप छान प्रकारचे प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्व महिलांचे खूप खूप आभार मानते आणि सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला या कार्यक्रमामध्ये खूप छान प्रकारे साथ दिली. मी सर्व कार्यकर्त्यांचे परत एकदा आभार मानते. सर्वांना शिवजयंतीचे शुभेच्छा देते. धन्यवाद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आम्ही प्रथम या सेक्टरमध्ये शिवजयंती साजरी करत आहोत. आम्ही ऐरोली रहिवासी संघ, आमचा सेक्टर 6, 7, 8 व 8A या रहिवासी संघाच्या विद्यमानं बाळू शिंदे, मी, कैलास सुकाळे, आम्ही व आमचे सर्व मित्रमंडळ यांनी सर्वांनी मिळून रहिवासी संघाच्या माध्यमातून ही प्रथम वर्ष शिवजयंती साजरी केलेली आहे व ह्या माध्यमातून विविध आम्ही कार्यक्रम घेतलेले आहे. सकाळी सुरुवातीला आमच्या ॲडव्होकेट संध्या मॅडम BJPच्या, निलेश बाणखेले आमचे पुणे जिल्हा रहिवासी मंडळाचे उपाध्यक्ष असे आणि आमच्या मंडळाचे सर्व इथले पदाधिकारी सर्व उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये इथे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. त्यानंतर संध्याकाळी हळदी कुंकू समारंभ ठेवण्यात आला होता. इथल्या लोक प्रभागातील सर्व महिलांनी त्याचा पुरेपूर लाभ घेतला. त्या निमित्ताने आम्ही संगीत खुर्चीचे स्पर्धाही आयोजन केलं होतं. तिथे आम्ही त्यांना बक्षीसही देण्यात आली. या इथे ऐरोलीचे प्रथम आमदार श्री माननीय श्री संदीपजी नाईक साहेब यांनी भेट दिली आमच्या शिवजयंती उत्सवाला. त्यांच्याबरोबर माजी नगरसेवक अशोक पाटील साहेब होते, दिनेश पारख साहेब होते, BJPचे सर्व पदाधिकारी राजेश मडवी, शिवाजी खोपडे, बापू पोळ असे अनेक मान्यवर होते. कोणाचं नाव राहिलं असेल तर हे, परंतु सर्व मान्यवर होते. आमच्या इथले आमचे धडाडीचे कार्यकर्ते आज संजय पवार साहेब त्यांचा बर्थडे पण होता. त्या अनुषंगाने आमचे सर्व कार्यकर्ते मिस्टर सोनवणे साहेब, आटपाडीकर, पाटील साहेब, मोहिते साहेब, आमचे सर्व पदाधिकारी, आता कुणाकुणाची नावं घेणार, सर्वच पदाधिकारी होते. व आम्ही असे सामाजिक उपक्रम नेहमीच राबवत असतो वेळोवेळी प्रभागामध्ये व इथून पुढे नक्कीच मनवत राहू. आमचे पुणे जिल्हा रहिवासी मंडळाचे सेक्रेटरी वगैरे सर्व पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. मी सर्व उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचे, कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे व शिवप्रेमींचे सर्वांचे मी हार्दिक हार्दिक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.